न्यूज महाराष्ट्र आवाज दारू मटक्याचा धंदा यांचा पुढचं पाऊल काय बाळापूर तालुक्यातील उरळ पोलीस स्टेशन हद्दीत देशी विदेशी दारू वरली मटका जुगार विमल गुटका रंगीत पदार्थांचे खुल्याम साम्राज्य विस्तारत असताना स्थानिक पोलिसांची ढिम्म भूमिका गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण करते पुरळ पोलीस स्टेशनच्या अगदी शेजारी मटक्याचे अड्डे आणि दारू विक्रीचा उघड बाजार सुरू असताना ठाणेदार आणि अधिकारी यांची मूक की संवेदन शून्यता हातरून बीट चौकी वर्षानुवर्ष बंद असून नेमलेला जमादार केवळ नावापुरता परिणामतः संपूर्ण परिसरात अवैध धंद्यांना उत आलेला आहे दररोज पहाटे हात फाटा व उगवा भागातून दुचाकीवरून दारूचा साठा गावोगावी पोहोचवला जातो पानटप्प्यांवर विमल गुटखा खुल्याम विकला जातो विशेष म्हणजे पोलिसांची दिसणारी केवळ ते तेही कथित वसुलीच्या उद्देशानच असल्याचा आरोप ग्रामस्थ करत आहेत आता नवा एसपी अर्जित चांडक या प्रकरणांकडे किती गांभीर्यानं पाहतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे अन्यथा उरळकरांचा संयम सुटेल आणि हे प्रकरण थेट वरिष्ठांकडे जाणार असा संतप्त इशारा ग्रामस्थांनी दिलाय इंडिया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र केनाई चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा